City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रिपब्लिकन सेना व वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आंबेडकर चौक येथे जाहीर निषेध. सुलतानपूर आंबेडकर चौक येथे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा मुख्य उद्देश भारतीय संविधानाच्या विटंबनेचा तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या हत्येचा जाहीर निषेध केला. आंदोलनात सहभागी झालेल्या नेत्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात जोरदार शब्दात निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारले. अमित शहा यांचे संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत केलेले चुकीचे विधानाकडे लक्ष वेधले. या विधानामुळे बाबासाहेबांचे बाबासाहेबांचा जो अपमान झालाय असं मत तेथील व्यक्त करण्यात आलं आणि अमित शहा यांनी याबद्दल माफी मागावी व राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. उपस्थित असलेले रिपब्लिकन सेनाचे तालुकाध्यक्ष अशोक जावळे, दिलीप पंडागळे, भागवत पनाड, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते महेंद्र पनाड, राहुल अवसरमोल, दीपक पनाड, शांताबाई पनाड, सविता सदावर्ते, लताबाई आदी उपस्थित होते. आंदोलनावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
या ठिकाणी परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या अमानुष हत्येप्रकरणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येत आहे. अगोदर दिल्लीमध्ये अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य काढलं आहे, जे वेताळ बोलले आहे, त्यांचाही सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि आंबेडकरी अनुयायांना संदेश देतो की आपण निषेध नोंदवत असताना शांतीच्या मार्गाने निषेध नोंदवायचा आहे. कुठल्याही प्रकारे गडबड गोंधळ होता कामा नये. आपल्याला रस्त्यावर तर यायचंच आहे, सरकारला जबाबदार विचारतच आहे, परंतु संविधान संविधानाचा अपमान करून आपल्याला संविधानाचा अपमान करून आपल्याला हे निषेध नोंदवायचा नाही. आणि जो कोणी संविधानाचा अपमान करेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा अपमान करेल, त्याला धडा शिकवल्याशिवाय ही आंबेडकरी जनता राहणार नाही, असं रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करतो आणि आंबेडकरी जनतेला संदेश देतो की येणाऱ्या आता एक तारखेला आपल्याला भीमा कोरेगाव गाजवायचा आहे, तर सर्वांनी आपली ताकद त्या ठिकाणी दाखवायची आहे. भीमा कोरेगावाला सुद्धा आपण लाखोच्या संख्येने जायचं आहे आणि शांततेत आपल्या भीमा कोरेगावच्या स्तंभाला भेट द्यायची आहे. या ठिकाणी एवढं बोलतो. सर्वांना माझा.